संजय गांधी निराधार योजनेबाबतीत सर्वात मोठे अपडेट. तर केंद्र सरकारकडून 1200 कोटी सामाजिक न्याय विभाग या मंत्रालयाकडे वर्ग करण्यात आले आहेत, अशी माहिती सामाजिक न्याय विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता तुम्हाला आलेली आहे. तर तुम्हाला त्या महिन्याला तुम्हाला पाठीमागच्या महिन्याचे 1500 आणि चालू महिन्याचे 1500, टोटल तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचे नियम आणि अटीसुद्धा घालून देणार आहेत. तर 1 मार्चपासून वेगवेगळे नियमसुद्धा आता बदलण्यात येणार आहेत. तर आता तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, काय करावं लागणार आहे 3000 मिळवण्यासाठी, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण लक्ष देऊन पाहायचा आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. त्यामध्ये अटी कोणकोणत्या आहेत, नंतर जे लोक नवीन आहेत त्यांना ज्या योजनेचा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या योजनेचा लाभ घेणार आहेत, तर कोणकोणते लोक या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नंतर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सर्व एक मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये ठरवण्यात आलेलं आहे जो तुम्हाला हप्ता भेटत आहे तो 1 मार्चपासून जे अधिवेशन भरणार होतं त्या अधिवेशनपासून त्या हप्त्यामध्ये 2100 रुपये भेटणार आहेत, अशी माहितीसुद्धा सामाजिक न्याय विभाग याकडून आता कळवण्यात आलेली आहे. तर तुम्हाला महत्त्वाच्या कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, लक्ष देऊन पाहणार आहे. तर संजय गांधी निराधार योजनेला तर कोणकोणत्या तुम्हाला गोष्टी करायच्या नाहीत, तर तुम्ही या गोष्टी तुम्ही केला तर तुम्हाला या योजनेचा तुम्हाला लाभसुद्धा बंद होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या नाहीत याच्याबद्दल सुद्धा तुम्ही या योजनेचा अनेक लोक गैरवापर करतायत. तर अशा गैरवापर करणाऱ्या योजनेचा जे लोकांचा जो लाभ आहे तो लाभ आता 1 मार्चपासून बंद होणार आहे. तर तुम्हाला काय काय करायचं नाही, काय काय करायचं आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे लक्ष देऊन पहा. तर तुम्हाला एका मिनिटामध्ये सांगतो, ते म्हणजे तुम्हाला आधार कार्ड आहे ते तुमच्या मोबाईल नंबरला लिंक करून घेण्याचं आहे. हे तुम्हाला अतिशय महत्त्वाचं काम करायचं आहे. तर तुम्ही जो आधार कार्डला तुम्ही मोबाईल नंबरला लिंक केलं नसेल तर तुम्हाला जो संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे येतात ते तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, असे सक्त निर्देश महाराष्ट्र सरकार आणि सामाजिक न्याय विभागाकडून देण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला महत्त्वाचं आधार कार्ड जे आहे ते मोबाईल नंबरला लिंक करून घेणं हे अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला दुसरं महत्त्वाचं काय काम करावं लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला कोणकोणतं काम करायचं आहे तुम्हाला दुसरं सुद्धा काम सांगतो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पहा. तर एका मिनिटामध्ये तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागतात हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर कोणकोणती व्यक्ती या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहेत. नंतर तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहेत. तर तुम्हाला दुसरं तुम्ही ह्या गोष्टीचा गैरवापर केला तर तुम्हाला ही योजना तुम्हाला बंद सुद्धा पडू शकते. तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायचे नाहीत हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ लक्ष देऊन पहा आणि हा व्हिडिओ ध्यान देऊन पहा. तर तुम्हाला दुसरं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे ते म्हणजे तुमचं जे DBT account आहे, जे तुमचं बँक अकाउंट आहे ते बँक अकाउंट तुम्हाला DBTला लिंक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला DBTला तुम्ही लिंक करून घेतलं नसेल तर तुम्हाला 1 मार्चपासून तुम्हाला जे संजय निराधार योजनेचे पैसे भेटत होते ते पैसे भेटत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाहीत. त्यामुळे असे सक्त निर्देश जे सामाजिक न्याय विभागाकडून देण्यात आलेले आहेत. तर महत्त्वाचं तुमचं जे बँक अकाउंट आहे ते बँक अकाउंट तुमचं DBTला लिंक करून घेणं हे अतिशय गरजेचं आहे. तर तुमचं जे बँक अकाउंट आहे ते जे नॅशनल बँकेचं असणं अतिशय गरजेचं आहे. नंतर तुमचं जे नाव आधार कार्डवरती नाव आहे तेच तुमच्या बँक अकाउंटवरती असणं अतिशय गरजेचं आहे. तर तुमच्या स्पेलिंगमध्ये जरा तर मिस्टेक झालं तर अनेक लोकांनी नवीन लोकांनी फॉर्म भरला असेल, जे आधार कार्डवरती नाव आहे तेच तुमच्या बँक अकाउंटवरती स्पेलिंग्स आहेत मिस्टेक न होता. नंतर तुमचा जो बँक अकाउंटवरती नंतर जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केला आहे तो तुमचा बँक अकाउंटला मोबाईल लिंक करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जे DBT आहे DBTसुद्धा लिंक करून घेणं हे अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, तर तुम्हाला ह्यामध्ये कोणकोणत्या तुम्हाला गोष्टी कोणकोणत्या लोकांना या योजनेचा लाभ घेता येतो हे मी एका 2 मिनिटात सांगतो. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा द्यायचा आहे, लक्ष देऊन पहा. तर तुम्हाला कोणकोणत्या लोकांना या योजनेचा लाभ घेता येतो, तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची व्यक्ती जे निराधार व्यक्ती आहेत त्या निराधार व्यक्तींना या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येतो. निराधार व्यक्ती म्हणजे बेघर आहेत, ज्या लोकांना कमवण्याचे साधन नाही अशा लोकांना या योजनेचा तुम्हाला लाभ घेऊ शकतो. तर दुसरा महिला आहेत ते म्हणजे विधवा महिला, ज्या महिला घटस्फोट आहेत, जे महिला विधवा आहेत अशा महिलांना सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येतो. तर दुसऱ्या महिला आहेत ते म्हणजे घटस्फोटित, तर घटस्फोटित महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेतो, पण त्यामध्ये तुम्हाला एक अट घालून देण्यात आलेला आहे. तर ज्या महिला ज्या पोटकी घेत असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाहीत. तर तुमचं पोटकी पत्र तुमचं जे तुम्ही सादर केलं असेल कोर्टामध्ये नंतर कोणत्याही ठिकाणी तर तुम्हाला या योजनेचा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येणार आहे, असे सक्त निर्देश सामाजिक न्याय विभागाकडून देण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला दुसरे व्यक्ती आहेत ते म्हणजे अपंग व्यक्ती, जे जे अपंग व्यक्ती आहेत, जे कानाने अपंग आहेत, नंतर तो तोंडाने बोलता येत नाही, म्हणजे वेगवेगळे अवयवाने अपंग आहेत, अशा व्यक्तीसुद्धा तुम्ही जे लोकांना पाहता येत नाही अशा लोकांना सुद्धा तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येणार आहे. ते म्हणजे अनाथ मुले, जे मुलं अनाथ 18 वर्षाच्या आतमध्ये जे मुले अनाथ आहेत त्या लोकांना सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. तर दुसरे कोणते जे लोक पीडित म्हणजे जे कर्करोग असेल, नंतर HIV असेल यासारख्या रोगांना बाधित आहेत अशा लोकांना सुद्धा जे रोग बाधित आहेत त्यांना नुसतं उत्पन्नाचं कोणतंही साधन त्यांच्याकडे नाही, अशा लोकांना सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. देवदासी आहेत, देवदासी महिलांना सुद्धा या योजनेचा संजय गांधी निराधार योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. तर ज्या ज्या महिलांचा पती शेतकरी असेल आणि त्या शेतकरीने आत्महत्या केली असेल, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या ज्या महिला विधवा महिला आहेत त्या विधवा महिलांना सुद्धा ज्या संजय गांधी निराधार योजना आहे त्या निराधार योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे, अशी माहिती सामाजिक न्याय विभाग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी सक्त निर्देश दिले आहेत. या लोकांना सुद्धा तुम्हाला लाभ घेता येणार आहेत. तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. व्हिडिओ अतिशय लक्ष देऊन पूर्वक होणार आहे. तुम्हाला तुम्ही डॉक्युमेंट एक तर डॉक्युमेंट तुम्ही मिस केलं तर तुम्हाला इथून पुढे जे लोकांना आता तुम्हाला अर्ज करायचा आहे तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला लक्ष देऊन पहा. तुम्हाला 2 मिनिटांमध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते तुम्हाला एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो, त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्ष देऊन पहा. तर सर्वात महत्त्वाचं कार्ड हे लागतं म्हणजे तुमचं आधार कार्ड. तर आधार कार्ड असणं हे अतिशय गरजेचं आहे. आधार कार्ड तुम्ही कोणत्याही ठिकाणी गेलं तर आधार कार्ड हे अतिशय महत्त्वाचं असणारं ओळखपत्र आहे. तर तुम्हाला त्याला ऑप्शन तुम्हाला रेशन कार्ड असेल तर ते चालतं. नंतर तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो हे दोन्ही तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट असेल तर तुम्हाला चालतं. तर दुसरं तुम्हाला महत्त्वाचं डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे रहिवासी दाखला. तर रहिवासी दाखलासुद्धा असणं हे अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला अनेक लोकांना प्रश्न पडला असेल तर रहिवासी दाखला कुठून काढायचा? जे आपले गावामध्ये ग्रामपंचायत असते त्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला ग्रामसेवकाकडे जायचं आहे. ग्रामसेवकाकडून जाऊन तुम्हाला रहिवासी दाखला काढायचा आहे. तो रहिवासी दाखला असणं अतिशय गरजेचं आहे. तर दुसरं असणार आहे तो म्हणजे तुम्ही शाळा शिकला असेल, शाळा सोडून दिला असेल तर त्यामध्ये तुम्हाला जो शाळा सोडण्याचा दाखला असतो तो तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला असणं अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला अनेक लोकांना असा प्रश्न पडला असेल की ज्या लोकांनी शाळा शिकल्या नाहीत अशा लोकांना काय करायचं, त्यांनी तुम्ही तिथे रेशन कार्ड तुम्ही देऊ शकता. तर दुसरं तुम्हाला चौथं डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. हा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला जो तालुक्याचा तहसीलदार कार्यालयाने तहसीलदारांनी दिलेला असतो तो दाखला तुम्हाला असणं अतिशय गरजेचं आहे. तर त्यामध्ये उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. तर तुमचं 2.5 लाखाच्या वरती तुमचं उत्पन्न असेल तर या लोकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर दुसरं तुम्हाला जे व्यक्ती अपंग आहेत, अपंग असणाऱ्या व्यक्तींना जे जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचं जे सर्टिफिकेट दिलं जातं त्या सर्टिफिकेट जिल्ह्याच्या ठिकाणाहून तुम्हाला आणून जे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ आहे तुम्हाला त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर तुम्हाला अर्ज कुठे करायचा तुम्हाला हा प्रश्न पडला असेल तर तुम्ही ज्या लोक गावामध्ये राहत असेल तर तुम्ही तलाठी कार्यालयामध्ये करू शकता. नंतर जे तहसीलदार कार्यालय, तहसीलदार कार्यालयामध्ये आणि जे लोक जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात जे जिल्हा कार्यालय त्या जिल्हा कार्यालयामध्ये सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जे पाठीमागच्या महिन्यामध्ये जो हप्ता तटला आहे तो 1500चा, नंतर या महिन्याचा 1500चा, या महिन्यात तुम्हाला 3000 रुपये मिळणार अशी माहितीसुद्धा आणि केंद्र सरकारकडून 1200 कोटी जमा झालेत अशी माहितीसुद्धा सामाजिक न्याय विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला कोणकोणते अटी आणि नियम दिलेत याच्याबद्दल सुद्धा माहिती सांगितली आहेत. तर तुम्हाला DBT link करून घेणे, आधार नंबर मोबाईलला लिंक करून घेणे, नंतर तुम्हाला जे कोणकोणते व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत अशी माहितीसुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात याच्याबद्दल सुद्धा माहिती सांगितली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त जे लोकांना या व्हिडिओची गरज आहे अशा लोकांना तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि दुसऱ्या लोकांना आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.